बोडख्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी. या बोडख्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी.
बोडख्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी.
डोक्यावर टोपी नाही तर पेट्याची हंडी.
डोक्यावर टोपी नाही तर पेट्याची हंडी.
या इंजारीच्या आतमधून निघले अंडरपॅन्टी.
इंजारीच्या आतमधून निघले अंडरपॅन्टी.
रस्त्याने चालताना होते भांडाभांडी.
रस्त्याने चालताना होते भांडाभांडी.
असं कसं दुनियामध्ये? हा, जुनं सारं. जुनं सारं हो, हो, हो.
गेलं दादा.
येथे नाचत मासे चालतात.
झिंगे बोंबील उड्या मारत जातात आणि खेकड्या डिस्को करतात. बापू, तुम्ही शाळा बिळा शिकेल का?
हा?
शाळा बिळा शिकेल
बाई, ये. येव, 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 येव.
नमस्कार.
मालकीन.
मीच आहे.
राम राम मालकीन बाई.
मीच आहे.
बाई, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
हा का?
बाई, यांना ओळखलं का?
हा. हा, कोण आहे? कोण आहे?
कोण काही कोण काही जर आलं नाही ना, कोण तर कोणी कधी भिडायचे. ओ बाई, अरे माणसाला दसपट समजून हाताला दसपट समजून बोलस का शेंगा बोलस?
झालं का?
काय झालं?
बाई, आमच्या वडोदे गावातून श्रीमंत पुढारी. हे मंदिर पाहतायत ना, हे मंदिर सुद्धा हे त्यांनीच बांधून दिलं. आमचं वडोद गाव म्हणजे भाविक आहे. भाविक, मोठे मोठे कार्यक्रम होतात इथे आणि मोठ्या मोठ्या पंक्ती होतात, म्हणून आमचं गाव भाविक आहे आणि कलाकाराची जाणीव करणारं आहे. कलाकाराच्या तोंडातून जो शब्द निघता त्याची तुलना करणारे आहे आमचं वडोद गाव.
वा वा.
शिवा शिवा बाई, हे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड पाहताय?
काम करा.
हा, हा.
त्यांनीच बांधून दिले.
हा का?
हा, हा. आणि बाई, गावात
हे अशी काय करतो?
वापरेल पुडी खासतो बाई. आणि हे
एक मिनिट, एक मिनिट, माझ्याबद्दल एक जाहिरात द्या.
कुठली?
त्या बाईले सांगा, आपलं जे वडोदं गाव आहे ना, वडोदं गाव ना आजूबाजूला येड्या बाबा झाडी असे झाले म्हणून.
तुले बोलता जोडतील रे त्या.
झाला, झाला.
बाई, श्रीमंत पुढारी, पण थोडी नाराजी. थोडी नाराजी म्हणजे पोटी संतती नाही म्हणून नाराज. पण बाई, आमच्या वडोद्याचे लोक भयंकर चतुर आणि हुशार. वडोद्याच्या लोकांनी विचार केला, आपले शिवाभाऊ नाराज राहायला नको. संपूर्ण वडोद्याच्या लोकांनी मदत केली, तेव्हा त्यांना मुलगा झाला.
बापरे, कमाल बापू तुम्ही आते तमाश करी तुम्ही आते अख्खं गाव आणि म्हणे एकली बायको.
ए, मी तुझी बायको आहे का?
हो बाय बाय काय बा
त्या करते मग मी बी होतो. काय
अख्खं गाव म्हणे एकली बायको असेल काय?
तसं नाही हो, संपूर्ण गावाची श्रद्धा कोणावर आहे?
मरी माता महादेव महाराज.
मरी माताकडे गेले, महादेव महाराजकडे गेले, मारुती रायांकडे गेले, प्रार्थना केली, जर शिवा भाऊले पोरग्या झाया गावनी जत्रा भरवसू, तगत्राव फिरवसू, झाया कनी पोरगा.
नाही ना, तुम्ही स्टाफ तुम्ही डायरेक्ट चोपडा लिंक घ्या तुम्ही.
हॅलो, हे गठुड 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 सांभाळ गठुड. साडू तुम्ही वहिनी साडू बी पुढे जीवडेले हो. हे गठुड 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 सांभाळ गठुड. हे तुझ्या जवानीच पोरी कोणी, हे तुझ्या जवान, हे तुझ्या जवानीच पोरी कोणी लुटल गठुड.
तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुडा, तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुडा, तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुडा.
हे गठुड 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 सांभाळ, हा गठुड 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 सांभाळ. हे तुझ्या जवानीच पोरी कोणी, हे तुझ्या,
तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुडा.
हे पचल तेच खावं, हे शोभल तेच, हे चोराचं लय भ्यावं, जरा जपून वा. हे पचल तेच खावं, हे शोभल तस, हे चोराचं लय भ्यावं, जरा जपून. हा गठुड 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 सांभाळ, हा गठुड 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 सांभाळ. कोणी वशिला लावून हळूच सोडीन.
तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुडा, तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुडा.
हे नाजूक वय सोडा, कोणी हळूच हो लावून जिव्हाळा, मग होईल घोळ.
हे नाजूक वय 16, कोणी हळूच हो लावून जीव मग होईल. हा गठुड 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 सांभाळ. हा गठुड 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 सांभाळ. हो ध्यान देऊन मग नाहीतर झेंबल.
तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुड, तुझ्या जवानीचं पोरी कोणी लुटल गठुड.
हो डाव साधा याला उत्तम मागल गठुड. एक.
हा रसिकांनो, आता एक आदिवासी गीत होईल, त्याच्यानंतर हजेरीच्या कार्यक्रमाला बरखास्त होईल, कारण की स्टेज लावायला सुद्धा जागा इथेच आहे. त्याच्यामुळे आता.